एक नंबर माल आहे, काजू कतरी आहे, काजू कतरी. हा, एक नंबर माल.
अशा पद्धतीने एकदा तुम्ही मच्छी बनवा, 100% तुम्हाला ते कालवण आवडणार.
ही रंजिता ताई आले ना,
त्याच्यामुळे गर्दी होते असा, लेट झाला असा. हा, सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
मजेत मजेत, एकदम मजेत.
आज आम्ही दोघी सासू सुना मिळून चाललेलो आहोत बाजारात, कारण मी घेणार आहे मासे खरेदी करणार आहे. आणि आईंना स्पेशली काय खायचंय?
जे काय आधी मच्छी बघावी लागेल, पण काही असो, पण तूच करून घाल मला.
मच्छी माझ्या हातचं खायचं.
<laughs> खायचं आहे.
आज खूप दिवसानंतर घरी आहे, तर म्हटलं की आजचं सगळं जेवण मी बनवते.
हो,
चला आपण पहिला मासे खरेदी करायला जाऊया. आणि खूप दिवसाला सगळ्यांना भेटली नाही ना बाजारात, सगळ्यांना भेटून येते, जरा मला फ्रेश वाटेल.
खरी गोष्ट आहे.
माशांचा सुगंध घेतला की असं कसं छान मस्त वाटेल.
बरोबर.
चला,
ते खाते दुबईला मासे विषय, पण त्यात ना आपल्यात फरक आहे ना.
आपल्याकडचे आपल्याकडचे हो, बरोबर का नाही?
हा, हो, खरी गोष्ट आहे.
मेरी मिट्टी मेरी मिट्टी. <laughs> चलो चला, बाय.
<laughs> चला.
रिक्षावाले दादा बाय करतायत. थांबा थांबा आई, थांबा. चला या या, थांबा, या ना, मी आहे ना, या ना. काय डर रे हो? जरा सुनीता ताईंना भेटूया की नाही?
आज सुनीताकडे भरपूर गर्दी आहे.
कुठे गेल्या? हा का, तिकडे चला, तिकडे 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 चला. ऊन थंडी काय म्हणते? ऊन थंडी, थंडी आहे ना?
थंडी आहे.
थंडी पण आहे, गरम पण आहे. गरम जास्त होत आहे, थंडी कमी लागतीये.
तुम्ही बाबा समुद्र किनारी ना.
बरी आहे.
परवा आली, परवा.
परवाच आली तर म्हटलं चला जरा भेटून येऊ सगळ्यांना. मुशी नाही खायची ना
नाही खायची आज.
आज? मुशी नाही खायची जाता ना.
आता ताताळ पण नाही खायची.
आज इच्छा वेगळी आहे. कोळंबी पण आहे आई, मांदेली आहे. या पुढे बघून येऊया. चला येते ताई, बरं आहेत ना? चला त्या बाजूला जाऊया. अहो नाही येणार अंगावर, या ना. अहो या ना, या ना, मी आहे ना. चला, गर्दी दिसते, गर्दी गर्दी.
संगीता ताईकडे गर्दी आहे. ओ संगीता ताई, आवाज नाही घेत. हो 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 हो
हा नमस्ते. नमस्कार नमस्कार.
आय्या गो
हो, आहेत आहेत.
हो ना,
पैसे वाढून ठेवले.
काय हो पाय, काय संगीताताई काय ऐकते?
तू फेमस केले आणि तिने वाट लावून टाकल्या सगळ्या.
आहे सगळे सांगतात रंजिता कुठे, रंजिता कुठे गेले, रंजिता कुठे गेले?
आई देवा.
सगळ्यांना टाकते.
हा ना,
हा बघ. हा
आ
संगीता चालू आहे.
हो संगीता.
संगीता कोण?
संगीता हाय कोण बघा, फेमस झाला संगीता ताई, म्हणून रेट वाढवला का असा?
हो, आज रेट वाढवला म्हणजे मच्छीच नाही मिळत समुद्रामध्ये.
मग तेच तर बघ आता काय करणार सांगा तुम्ही.
मग काय करणार सांग? संगीता ताई ऑर्डर घेते, मग कुठून तरी मच्छी तयार करते.
हा.
एवढी शोधून शोधून आणायची मच्छी.
घे घे तुझे. ती बघ, ती काय बोलली बघ, समुद्रात मच्छी नाही पण संगीता पैदा करते मच्छी कुठून पण.
मग हा कुटुंब एक नंबर माल आहे.
बोल सांग.
काजू कतरी आहे, काजू कतरी.
आ.
हा, एक नंबर माल. जनतावाल्या जनतावाले काजू कतरी कापशी बाजलेली आहे.
जनतावाल्याची काजू कतरी वेगळी आहे,
आपल्या याला कापशी नाही, आपली फ्रेश, आपली काशी काय,
फ्रेश एकदम.
काय एवढं घेत
आपली काजू कतरीला 1500 या रेट आहे पण. हा, ही बघ सुरमई, एक सुरमई आहे, एक नंबर सुरमई आहे बघा, एकदम फ्रेश.
सुरमई का? सुरमई. हा.
खाली 1000 रुपये किलो, 1000 रुपये किलो. सगळे रंजिता कुठे गेले? रंजिता गेले दुबई म्हणे, फॉरेनला गेले.
अरे कोणाला? कोणाला?
रंजिता आहे, तिला सगळे मच्छी पण महाग विकते.
I I I I I.
काय मला दे ना.
संगीता मच्छी मागणार, संगीता तर 100 ग्रॅम जास्ती करायला.
गर्दी बघा. हाय हाय, कशी आहेस?
मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त मस्त. आणली आणली, मोठी आणली सुरमई.
ते काय घेते?
1000 रुपये किलो खाली जरा 1200 रुपये आपले मेरा भाव नसते.
अगं सांगितलं.
काजू कत्रे, ते काजू कत्रे बघा एकदम फ्रेश. बघ वजन बघ. थांब थांब, त्यांना गाबोलीने, साहेब लोकांना गाबोलीने खाव समजणार. हा, एकदम फ्रेश. काय काय हे घे, हे घे. हे आता एक बर्फ हे पोटान टाक आणि ह्याला बर्फ मार. झाला काय करणार आहे?
पॅकिंग चालू आहे, पॅकिंग.
पॅकिंग चालू आहे.
नाही,
चालला माल मुख्यमंत्रीला.
गिरायका मागे लागले, द्या लवकर लवकर आता.
अर्धा किलो मला अर्धा दिले दिले, कारली नाही काय.
हा,
हे बघ, गाबोली गाबोली आता हे गाबोली.
ही कोणती आहे ताई?
नाही ते
दाडा. हा, मग दाडा पण छान लागतो.
दाडा हा.
मला पण अर्धा द्या दाडा.
हा, तुम्हाला देते. रंजिता ताई दाडा खायला आले दुबई वरच्या.
मला अर्धा असा अख्खाच तुकडा पाहिजे हा, कुठं नको करू.
20 किलो ही वा, बापरे बाप, 1500 रुपये किलो चाललाय आता.
द्या द्या लवकर द्या, लवकर द्या.
400. हे बाई, या बघ, तुमचे पैसे कमी घेतलात, लक्षात
वीणमध्ये जायचंय.
वीण मध्ये जायचं बघा ना, वीण मध्ये.
जरा. मला बोलते.
हा,
श्रुतीताईनेच सांगितलं.
अच्छा, मासे घेऊन आला सायरा श्रुतीने. सांग जेवायला येते असं. हा
चालेल, ताईला सांगते.
बघा ना, सांगितलं इकडे गर्दी.
बाजार आली परत गेली, शिर्डीला गेली.
हा, सगळे यांच्याकडेच येऊन थांबलेले आहेत.
ना.
मोठे मासे यांच्याकडेच असतात त्याच्यामुळे, है ना?
हो, ओवीच्या मित्राची आई.
मोठे मासे इकडेच असतात. आई आई, हा हा, विवांश.
हा, विवांशी.
हो हो हो, ओळखलं ना.
आणि आता नायरा येते ना प्रथा बरोबर खेळायला.
हो हो, आता नायरा पण येते. हो
नायरा पण येते.
ही रंजिता ताई आले ना,
हा रंजिता.
हा, त्याच्यामुळे गर्दी होते. असं लेट झाला असं. हा उगा बरं रंजिता नाही ताई, रंजितावरती नाव ढकलतात.
बोलत पण नाही, टाइम पण नाही मिळत
हा
रंजिता ताई आ मच्छी नाही ना,
बोलायला.
हा,
आता रंजिता का नाही येत? म्हणजे काय माहित कुठे गेले का काय माहित नाही, कारण तरी दुबई
परवाच तर आली थायलंड वरून,
ते थायलंडला गेले.
आता सध्या रंजिता ताई फिरतीवरतीच आहे.
मला वाटलं दुबईला गेली.
चालली परवा परत. मला अर्धा नाही पण तुकडे करू नको असं.
तो काय गिराक बोलता तुला जाम फेमस केले रंजितानी संते.
अर्धा हा ना,
मग द्या त्यांना पण काहीतरी.
नाही त्या फुकट नाही खात, आहे ते पैसे
नाही देतील असं काय नाही, असं काय नाही,
काय असं ना तुम्ही द्या मनापासून.
एक नाही मनापासून थोडा देते मी, पण
नाही नाही काय नाही.
काय काय काय
नाही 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 म्हणजे
मासे चांगले दिले बस झालं, बाकी काय. इथे सावलीत उभे राहा म्हणजे जाऊ का जाऊ का नाही वाटणार.
दोन बाजारा परत
इथे सावलीमध्ये उभे राहा. बघा एवढी मोठी छत्री लावली आहे सावलीसाठी.
मग तुमच्यासाठी दोन छत्र्या तयार केलेल्या आहेत मी, दोन छत्र्या.
हा ना.
अजून ते वरती तुकायला लागेल ना. बस नाही नाही या, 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 या.
आई, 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 खाली आली, खाली आली, खाली आली. अरे देवा.
तसं नाही, हा झाला. आणि ही दांडी आहे बाई,
हा हा हा, ही वरती कर.
लावलं नाही बरोबर, लावले नाही.
हा बस, दाब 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 बस.
आता कर, आता दाब. हा बस.
आता बरोबर रंजिता ताई दिसते सगळ्यांना,
छत्री जरा वरती गेली अशी दिसते सगळ्यांना.
ताई मला सगळ्यांना दिसते.
स्कॅनर दे संगीता मावशी.
जरा सावली पण बरी डोक्यावर पडायला लागली.
आहे ना
आहे ना स्कॅनर त्यांच्याकडे?
आहे आहे.
आपले किती?
नाही 1000 रुपये आपले 750.
कमी होता.
750. ओके थांब, हे घ्या 500 पकडा, थांबा देते आता.
होय कमी होत.
हे घ्या.
हा बघ, हा बघ, मंत्र्यांचा फोन येतो तरी उचलत नाही. मंत्र्यांना ना फोन एवढा फोन येतात
मंत्र्यांचा फोन येतो.
हा बघा मंत्र्यांचे फोन येत आहेत त्यांना बिचाऱ्यांना.
मंत्र्यांना ना फोन येत असतील तेवढे फोन मलाच येतात, तर काय करणार?
संपला घे, संपला, लावा आता.
घ्या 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 लवकर, चला चला कापा.
या, या, या.
जाम गर्दी, जाम डिमांड आहे संगीता ताईला, जाम डिमांड.
जिथे जाल ना तू संगीता मावशी ना,
आणि धमकी देतात सगळे.
काटे मला दे पाव पाव किलोचे दोन.
हा संगीता मावशीच आहे, मच्छी विकते ना,
ताई मला काटेवाला मला दे.
मग त्या त्यांच्याकडे द्या, आईंकडे द्या.
भारी आहे.
तर नमस्कार मंडळी, आज आपण काय बनवणार आहोत? दाढ्या मासाची रेस्टॉरंट स्टाईल कालवण. तर चला बघूया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता रेसिपीमध्ये आपण कोणत्या कोणत्या पदार्थांचा वापर करणार आहोत तेही तुम्हाला दाखवते. या तुम्ही हा मोठा मासा खरेदी करताना तर त्याचे जे तुकडे आहेत ना ते बघा असे छान काजू कतलीसारखे कट केले जातात. हे बघा मिठाईसारखे अगदी, वा वा किती छान. बर्फी बर्फी आपण म्हणू शकतो बघा, बर्फीसारखे असे छान हे तुकडे केलेले आहेत, जसे की आमच्या संगीताताईंनी कट केलेलं आहे. एकही काटा नाही लागत आहे कुठेच. हे बघा, लहान मुलांनाही द्यायचं असेल तर बेस्ट. ज्या लोकांना काट्याची मच्छी नाही आवडत त्यांच्यासाठी एकच नंबर. आणि चवीलाही छान असतो. 1000 रुपये किलो आहे. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक ठिकाणी याची जी प्राइस आहे, रेट आहे ती मे बी वेगवेगळी असू शकते. कधी कधी लवकर अवेलेबल झाला तर 900 पर्यंत पण मिळतो आणि नाहीच मिळाला तर 1000 पर्यंत किंवा 1200 पर्यंत याचा रेट असतो वेगवेगळ्या भागामध्ये.
तर हे बघा, तुकडे करून घेतलेले आहेत माशाचे. हळद, काश्मीरी मिरची, घरगुती लाल तिखट मसाला, या हिरवं वाटण आणि मीठ, टोमॅटो, कांदा. आता हे जे हिरवं वाटण आहे तर हिरव्या वाटणाचा बऱ्याच वेळा आपण व्हिडिओ केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की हिरव्या वाटणामध्ये आपण काय काय वापरतो. कोथिंबीर, पोपटी मिरची, लसूण आणि आलं. तसे 4 पदार्थ वापरून आपण बनवतो हिरवं वाटण. आणि हिरवं वाटण हे आमच्या घरी कंटिन्यू रेडीच असतं, कारण की मासे आमच्याकडे कंटिन्यू लागतात, त्यामुळे हिरवं वाटण हे आम्हाला हवंच असतं. सो माझ्याकडे हिरवं वाटण हे रेडी आहे, ते मी आता वापरते. सगळ्यात अगोदर या माशांना छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे मसाल्यांनी. हँडग्लोव्ज घालून घेते हो. तसं तर हँडग्लोव्ज न घालताच आपण मासे बनवतो, मिश्रण असं छान आपल्याला प्रॉपर करता येतं. पण आता हे मी का घातलं माहिती का, माझ्या हाताला ना थोडंसं त्या दिवशी असं लागले तर ते झोंबणार आता मी मसाला वापरत असताना, म्हणून मी घातलेले आहेत हँडग्लोव्ज. सगळं पहिलं मिश्रण एकत्र करते. हळद, हा आहे काश्मीरी मसाला, घरगुती लाल तिखट मसाला, थोडंसं चवीप्रमाणे मीठ. आता यामध्ये मी टाकते हे आपलं हिरवं वाटण, 1-2 चमचे. यामध्ये मी थोडंसं टाकते हे कोकम आगळ, हे बघा 1-2 चमचे कोकम आगळ. या माशांना हे लावून ठेवते मसाले सगळे छान व्यवस्थित. बिर्याणी पण खूप छान होते बरं का, एक नंबर टेस्ट लागते. मी लॉकडाऊनच्या काळात बनवली, नंतर काय मला वेळच नाही मिळाला. पण जर तुम्हाला बघायचं असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. सो नेक्स्ट टाइम मी या दाढाची बिर्याणी कशी बनवायची, मच्छीची बिर्याणी कशी बनवतात दाढा मासाची, ती मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. चला 15 ते 20 मिनिटं हे आपण मॅरिनेट करायला ठेवूया, ठीक आहे. म्हणजे छान मस्त मसाले जे आहेत ते माशांमध्ये छान मुरले जातील, ठीक आहे. त्याच्यानंतर हे आपण बनवायला घेऊया. तर 20 मिनिटं ठेवून देऊया हे बाजूला. तेल छान तापलेलं आहे, आता आपण हे मासे फ्राय करायला ठेवूया. हे मसाला फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी करते ग्रेव्हीची तयारी. हा एकच कांदा घेतलेला आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत.
कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही आहे ही. लसणाच्या पाकळ्या 5 ते 6 घेतलेल्या आहेत, त्याला छान कुटते, कुटून घेते, कुटून. आधी मी टाकते लसूण. आता मी कांदा आणि टोमॅटोची प्युरी टाकते त्यामध्ये. अरे अरे, आता तेल सुटेपर्यंत चांगली व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. थोडंसं मीठ टाकते जेणेकरून आपला जो कांदा आणि टोमॅटो आहे तो लवकर शिजेल चांगला व्यवस्थित. आपला टोमॅटो कांदा तिकडे शिजतोय तोपर्यंत मी ही मच्छी इथे वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेते फ्राय झालेली, कारण मला दुसरे पण मासे फ्राय करायचे आहेत ना, त्याच्यामुळे मग म्हटलं हे काढून ठेवते साईडला. आता यामध्येही मी 2 चमचे हिरवं वाटण टाकते. पाणी पूर्ण हे सुकलं पाहिजे ह्याच्यातलं, टोमॅटोचं आणि कांद्याचं जे पाणी सुकतं ना ते पूर्ण छान सुकलं पाहिजे. अजून पण मासे राहिले होते तर तेही मी फ्राय करायला ठेवले तिथे. आता यामध्ये मी टाकते थोडीशी हळद, हा एक काश्मीरी मसाला थोडासा आणि 1 चमचा घरगुती लाल तिखट मसाला, थोडंसं मीठ, घरगुती लाल तिखट मसाला अजून 1 चमचा घालते कारण मसाला जरा कमी पडलेला. थोडासा मी गरम मसाला टाकते यामध्ये. हे बघा वाटण एकदम छान तयार झालेलं आहे, पूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि टोमॅटो आणि कांद्याची प्युरी एकदम छान व्यवस्थित मसाला छान शिजला आणि छान तयार. बघा पेस्ट किती छान तयार झाली आहे ना, अशी तयार करायची आहे. पूर्ण तेल सुटलं पाहिजे त्याला, हे बघा प्रॉपर तेल सुटलं पाहिजे तर त्या वाटणाला छान चव येते. पाणी एका बाजूला मी गरम करत ठेवलंय, ते पाणी तापलंय का? हां यस, पाणी पण तापलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला त्या वाटणात टाकायचं आहे. आता आपल्या ग्रेव्हीला जरा कड येऊ द्यायचा आहे बरं का. त्यामध्ये मी थोडंसं कोकमाचं आगळ टाकतेय. आता कोकमाचं आगळ हे टाकायचं की नाही ते तुमच्यावर आहे, मी टाकलेलं आहे, मला जरा जास्त आंबटपणा हवा आहे म्हणून. पण आपण टोमॅटोच्या ग्रेव्हीचा वापर करतोय त्यामुळे जर तुम्ही कोकम किंवा चिंच नाही टाकली तरी चालेल, कारण की टोमॅटोला बऱ्यापैकी आंबटपणा येतो, पण कधी कधी आपल्याला जास्त आंबट खायची इच्छा असते ना, सो कोकमाचा आगळ तुम्ही वापरू शकता किंवा मग चिंचेचं पाणी, जसं की आमच्या आई करतात ना चिंचेचा कोळ, त्यामुळे तुम्ही कोकमाचा वापर करा नाहीतर लिंबाचा वापर करा. ग्रेव्हीला छान कड आलेला आहे. आता आपली जी फ्राय केलेली मच्छी आहे ती आपण यामध्ये टाकूया. अशा पद्धतीने एकदा तुम्ही मच्छी बनवा, 100% तुम्हाला ते कालवण आवडणार. नुसतं आवडणार नाही तर खूप जास्त आवडणार. खूप जास्त कड नाही येऊ द्यायचं आहे, कारण आपण ऑलरेडी जे मासे आहेत ते आपले शिजलेले आहेत. आणि हे आता मी टाकते यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर.
आपल्या दाढा माशाची ग्रेव्ही ही तयार झालेली आहे. हे बघा, आहा, इतका सुंदर कलर आलेला आहे. हा बघा, आणि ना फ्राय करून टाकल्यामुळे त्याला जी चव येते ना ती एक वेगळीच चव येते. हे बघा, अप्रतिम टेस्ट. तर तुम्हाला जर अशी बिर्याणी बघायची आहे का दाढ्या माशाची, तेही मला सांगा कमेंट करून. नेक्स्ट टाइम आपण बिर्याणी बनवूया. आता मी गॅस बंद करते आणि आईंना सांगते जेवायला बसूया.
सांगितलं तिला मला आज तू बनवून दे, लगेच बनवून ताटात हजर. वा, दाडा आहे ना ग? तर रंजिता सांगते रसा जास्त घ्या म्हणून जास्त रसा घेतलाय.
मच्छी घ्या ना, मच्छी टेस्ट करा ना,
घेते घेते. रंजिताचं कसं मच्छी म्हणजे मच्छी काय चिकन पण मटण पण तिखट अजिबात नसते असं वाटते. जाड जाड आहे म्हणून किती तिखट लागेल किती नाही, पण अजिबात तिखट नाही.
कशी झाली आहे चव? छान झालंय.
दुसरा प्रश्नच नाही. तू करते ते सुंदरच करते, खूप मस्त, एकदम भारी केलं आहे एकदम. मच्छी पण फ्रेश आहे हा,
तर मंडळी तुम्ही देखील असं दाड्याचं कालवण बनवा आणि नक्की कमेंट करून सांगा तुमचं कालवण कसं झालेलं आहे ते. रस्सा.
जाम भारी. मी तिला बोललीच होती सकाळी, आज म्हटलं मला मासे आणायचे, त्याचं कालवण तू करायचं. वेळ असला का ती करतेच म्हणा, पण आज तिला सांगितलं आज तू करून दे. करून पण दिलं, वाढून पण आणलं. आता जेवते छानपैकी, खूप सुंदर झालं आहे. तर तुम्ही
आई मग आता मला सांगा, आता पुढे कुठे तुम्हाला फिरायला जायचंय आता?
अगं फिरायला यायला काय नाही मला, जेव्हा ओवी जाईल तेव्हा मी येईन ना.
असं जेव्हा ओवी जाईल तेव्हा जाईल.
सगळं तर तुम्ही दाखवलं आहे मला, सगळीकडे जाऊन आले हो मी.
आपलं थायलंड, युरोप, सिंगापूर, मलेशिया, दुबईची बुकिंग पण सुरू झाली आहे. सो तुम्ही ट्रिप देखील बुक करू शकता फ्लाय विथ रंजिता सोबत, है नाही?
हो हो, सगळ्यांनी खरंच अगदी जा बघण्यासारखं सगळं आहे आणि
येस. आणि खूप मजा येईल आणि अगदी खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय असते.
उत्तम एकदम सोय आहे. मी पण जाणार आहे, पण जरा बाईची माझी परीक्षा आहे ना, आता तिघं पण जाऊन कसं चालेल? ती दोघं गेले तर बाईजवळ राहावं लागते ना.
हां,
आम्ही पण जाणार, मी ओवी आम्ही जाणार आहेत. रोहन रंजिता जाम मागे लागल्यात माझ्या, पण म्हटलं थांब मे महिन्यात वगैरे जाऊ आपण.
पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye.
Bye.